संभाजीनगरचा पाणी प्रश्न खूप गंभीरतेने झालेला आहे आणि त्यानुसार आता उबाठा गटाने सुद्धा उद्या उबाठा गटाचा संभाजीनगरमध्ये मोर्चा असणार आहे, ज्याच्यामध्ये उबाठा गटाचे जे नेते आहेत आदित्य ठाकरे ते सुद्धा सहभागी होणार आहेत आणि त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात येणार आहे. आणि त्याच आधी आता भाजपने सुद्धा पाणी प्रश्नावर इथे पत्रकार परिषद घेतली आहे. आपल्यासोबत भाजपचे नेते भागवतजी कराड साहेब आहेत. कराड साहेब, एकीकडे तुम्ही पाणी प्रश्नावर बोलता तर दुसरीकडे जे तुमचे विरोधक आहेत ते तुम्हाला लबाडांनो पाणी द्या असा तुमच्या विरुद्ध मोर्चा काढताय.
मराठीत एक म्हण आहे, चोराच्या उलट्या बोंबा कोतवाल, चोराच्या उलट्या बोंबा आणि चोर कोतवाल को डाटे. त्याप्रमाणे या उबाठा सरकार 2.5 वर्ष होतं, त्यावेळेस त्यांनी निविदा काढायला उशीर केला, निविदा फायनल केल्या नाहीत, काम बरोबर केलं नाही, त्याच्यामुळे 2.5 वर्षे गेले. आणि त्याहीपेक्षा समांतर जलवाहिनी जी जनतेला नको होती ती या शहरावरती लादली. त्यावेळेस नेते म्हणून या शहराचे चंद्रकांत खैरे होते, म्हणून ह्या चोराच्या उलट्या बोंबा आहेत. या आंदोलनाला अर्थ नाही. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये 2750 कोटी रुपये या शहराला मिळाले आहेत आणि या शहरामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी साधारण आता जरी 7 दिवसाला 6 दिवसाला पाणी येत असेल तर जून नंतर मात्र 2-3 दिवसाला पाणी येईल आणि डिसेंबर नंतर सकाळ संध्याकाळ पाणी येईल, 24/7 पाणी उपलब्ध राहील याची आम्हाला खात्री आहे.
पण नेमकं हे आंदोलन म्हणजे काय? आता ते मोर्चा काढताय, आंदोलन करताय, ते कशासाठी आहे?
हे राजकीय ते आंदोलन आहे, काहीतरी करून क्रेडिट घ्यायचं म्हणून त्यांचा हा प्रयत्न चालू आहे, पण हा प्रयत्न केविलवाणा आहे. जनतेला संपूर्णपणे माहीत आहे की यामध्ये महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल आणि त्याचबरोबर हायकोर्ट असेल, डिव्हिजनल कमिशनर असतील, सर्व आपापल्या तऱ्हेने प्रयत्न करतायत लवकरात लवकर पाणी कसं मिळेल आणि आम्ही सुद्धा त्यात लवकरात लवकर पाणी मिळेल.
कधीपर्यंत शहराला पाणी मिळेल?
शहराला डिसेंबर 25 पर्यंत चांगलं पाणी मिळेल. तोपर्यंत जो आता टप्पा 6 दिवसाला आहे तर ते 2 किंवा 3 दिवसाला होईल ह्याची आम्हाला खात्री आहे.
नक्कीच हे होते भाजप नेते भागवतजी कराड. मी रामधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.